विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला जी एम पी एस सी शासकीय आयुर्वेद महाविद्यालय प्राध्यापक परीक्षा लवकरच घेणार आहे, त्या धर्तीवर तुमच्या सिलेबसमध्ये महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा हा दिला आहे. तर यावर महत्त्वपूर्ण असे प्रश्न आपण बघणार आहोत. ही जी व्हिडिओ सिरीज घेऊन आलो आहोत यामधील हा पार्ट क्रमांक पाच आहे. याआधीची व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो आपण चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन विद्यार्थी मित्रांनो बघू शकता. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी सर्वात पहिला प्रश्न आहे, Goa right of citizens to time bound delivery of services bill दोन हजार तेरा हे विधेयक गोवा राज्यात पारित झाले तेव्हा कोण मुख्यमंत्री होते? ऑप्शन आहेत मनोहर पारिकर, लक्ष्मण लक्ष्मीकांत पार, हरीश रावत की रघुवीर दास. तर लक्षात घ्या, प्रश्न विचारल्यानंतर आपण काय करायचं आहे, व्हिडिओला पॉज करायचं, स्वतः प्रयत्न करायचा. अशा पद्धतीने जर आपण एक्झरसाईज केली तर हा प्रश्न लक्षात राहण्यास नक्की तुम्हाला मदत होईल. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, मनोहर पारिकर हे विद्यार्थी मित्रांनो त्यावेळेस मुख्यमंत्री होते. आणि लक्षात घ्या, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम म्हणजे काय की तुम्हाला एक हक्क दिला आहे की तुम्ही एखादी सर्व्हिस जर गव्हर्नमेंटकडे मागितली तर त्याला टाईम ठरवून दिला आहे. सपोज तुम्ही नळ कनेक्शन मागितलं तर पंधरा दिवस देणं बंधनकारक आहे, बरोबर. तर याच संदर्भात हे प्रश्न आपण आज बघत आहोत. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, भारतीय राज्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या झालेल्या परिषदेत परिणामकारक व जबाबदार शासनाचा कृती आराखडा तयार करण्यात आला. तर कधी झालेल्या परिषदेत? ॲन्सर आहे सॉरी ऑप्शन आहेत एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे सत्त्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव की दोन हजार एक. तर विद्यार्थ्यांनो थोडं डोकं लावा. तर लक्षात घ्या, भारतातील राज्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या एकोणीसशे सत्त्याण्णवच्या झालेल्या परिषदेत परिणामकारक व जबाबदार शासनाचा कृती आराखडा तयार करण्यात आला होता. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, महाराष्ट्रातील शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध प्रतिबंध अधिनियम दोन हजार पाच या कायद्याची अंमलबजावणी कधी करण्यात आली? ऑप्शन आहेत बारा मे दोन हजार पाच, बारा मे दोन हजार सहा, चौदा मे दोन हजार सात की पंचवीस मे दोन हजार आठ. तर विद्यार्थी मित्रांनो प्रश्नाचं उत्तर येत असेल तर आपण लगेचच खाली कमेंट करू शकता. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, बारा मे दोन हजार सहा. त्यानंतर पुढील क्वेश्चन, भारतातील दुसऱ्या प्रशासकीय सुधारणा आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? ऑप्शन आहेत वीरप्पा मोईली, मनमोहन सिंग, चिदंबरम की व्यंकय्या नायडू. तर लक्षात घ्या, भारतातील दुसऱ्या प्रशासकीय सुधारणा आयोगाचे अध्यक्ष होते ऑप्शन क्रमांक अ, वीरप्पा मोईली. आणि विद्यार्थ्यांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक देऊन टाका. तुमचे एक लाईकने आपणालाही मोटिवेशन भेटतं की असंच कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे.
पुढील क्वेश्चन आहे, महाराष्ट्र शासनाने लोकसेवा हक्क अधिनियम तयार करण्यासाठी तत्कालीन मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांच्या अध्यक्षतेखाली सचिव समितीची नेमणूक केली. सचिव समितीचे अध्यक्ष डॉक्टर पी एस मीना हे होते. तर वरील विधानांपैकी कोणते विधान बरोबर आहे? फक्त एक, फक्त दोन, एक आणि दोन दोन्ही बरोबर की एक आणि दोन दोन्ही चूक? आपणाला याचं उत्तर येत असेल तर आपण कमेंट करू शकता. तर राईट आन्सर आहे दोन्ही विधाने हे विधाने मित्रांनो अगदी बरोबर आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, क्वेश्चन क्रमांक सहा. पुढीलपैकी कोणती विधाने योग्य आहेत? एक विधान आहे, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा हा अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरापासून अंमलात आला. दुसरे विधान आहे, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा राजपत्रात एकवीस ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी प्रसिद्ध झाला. तिसरं विधान आहे, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी मिळाली. तर यापैकी कोणती विधाने विद्यार्थी मित्रांनो बरोबर आहेत? आपण परत एकदा बघून घ्या. व्हिडिओला पॉज करा आणि खाली कमेंट करा. तर याचं योग्य उत्तर आहे, ही जी तिन्ही विधाने आहेत ती अगदी बरोबर आहेत, त्यामुळे ऑप्शन क्रमांक ड योग्य उत्तर असेल. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघतोय, महाराष्ट्र राज्यात पात्र व्यक्तीच्या पारदर्शक, कार्यक्षम का समयोजित लोकसेवा देण्याकरिता आणि तत्संबंधी तदनुषंगिक बाबींकरिता तरतूद करण्यासाठी अधिनियम खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखला जातो? ऑप्शन आहेत महाराष्ट्र लोकसेवा हक्क अध्यादेश दोन हजार पंधरा, महाराष्ट्र लोकसेवा कायदा दोन हजार पंधरा, महाराष्ट्र लोकसेवा नियम दोन हजार पंधरा की महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा. असेच प्रश्न परीक्षेत येतील, सोपे प्रश्न असतात, ते आपल्याला आलेच पाहिजे. तर ऑलरेडी आपण टायटलच बघतोय, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा. पुढील क्वेश्चन, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा हा भारतीय गणराज्याच्या कोणत्या वर्षी संमत होऊन अंमलात आला? चौसष्टव्या वर्षी, पासष्टव्या वर्षी, सहासष्टव्या वर्षी की सदुसष्टव्या वर्षी? तर गणराज्याच्या विद्यार्थी मित्रांनो सहासष्टव्या वर्षी विद्यार्थी मित्रांनो संमत होऊन अंमलात आला. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघतोय, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा हा विधानसभेत कधी संमत झाला? ऑप्शन आहेत पंधरा जुलै दोन हजार पंधरा, तीस जुलै दोन हजार पंधरा, अठ्ठावीस जुलै दोन हजार पंधरा की एकतीस जुलै दोन हजार पंधरा. तर हा विधानसभेत विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक अ पंधरा जुलै दोन हजार पंधराला विद्यार्थी मित्रांनो संपन्न झाला. त्यानंतर पुढील क्वेश्चन, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम हा सन दोन हजार पंधराचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक आहे. तर हा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक क एकतीस क्रमांकाचा अधिनियम क्रमांक आहे.
तसेच विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, कमी वेळात चांगल्या पद्धतीने क्वालिटी कंटेंट जर पाहिजे असेल तर आपण लगेचच परचेस करून टाका. लक्षात घ्या, आयुर्वेद प्राध्यापक परीक्षा याकरिता आपण प्रशासकीय घटक, कामकाज आणि महाराष्ट्र नागरी सेवा नियम यावर नोट्स आणि एम सी क्यू घेऊन आलो आहोत. त्यासोबत current affair related to medical education चारशे एम सी क्यू आणले आहेत. आयुष अपडेट यावर देखील आपल्याकडे एम सी क्यू आणि नोट्स आहेत. याची जी प्राईस आहे ती आहे चौदाशे नव्याण्णव रुपये फक्त. या ठिकाणी तुम्हाला P D F file provide केल्या जातील, गुगल ड्राईव्ह ॲक्सेस मिळेल, त्यावरून तुम्ही पी डी एफ लॅपटॉप आणि मोबाईलवर बघू शकता. त्याच पद्धतीने आपल्याला आयुर्वेद सब्जेक्टसाठी जरी मटेरियल पाहिजे असेल ते देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत. तसेच लक्षात घ्या, यामध्ये आपण जेव्हा मटेरियल परचेस कराल त्यावेळेस तुम्हाला दोन फोल्डर भेटतील, Ayurveda syllabus M C Q आणि M P S C Ayurveda teacher others. Topic वाईजमध्ये तुम्हाला अशा पद्धतीने एम सी क्यू भेटतील, प्रश्नसंच अशा पद्धतीने भेटेल. त्यानंतर आयुर्वेदा जर घेतलं त्यामध्ये तीन सेपरेट फोल्डर केलेत. त्यानंतर प्रत्येक फोल्डरचे पी डी एफ त्या त्या फोल्डरमध्ये अपलोड विद्यार्थी मित्रांनो आपण केले आहेत. डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. या पद्धतीने तुम्हाला नोट्स देखील विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी भेटणार आहेत. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर लक्षात घ्या, सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की डेली बेसिसवर असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्याकरिता घेऊन येणार आहोत. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपले जेवढेही फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत नक्की आजचा व्हिडिओ शेअर करा. Thank you.